एखाद्या चांगल्या जनावरावर अत्याचार आपल्याकडे
ही बैल जी पुढं मागं पुढं मागं करतात का नाही, सारखं कच्च्याच्या पुढे येते ती, इकडं तिकडं उदाळते ती, ह्याच गाड्या मग फॉल होणार बघ. आणि जी गाड्या जी बैल उभी आहेत का नाही व्यवस्थित, ती शंभर टक्के नंबरात येणार बघ तू. उद्या फायनल तरी होती मग कळेल तुला.
हे पहा, प्रेक्षकांना विनंती आहे, घरी जाता जाता
ही जोडी बघ, ही ही दोन नंबरची जोडी बघ.
आपण दिवसभर चांगलं सहकार्य केलं. आम्ही सुद्धा सकाळी मंदिरात येताना देवाला सांगूनच आलो, कुणाला वाईट बोलायला लावू नको. नाही इलाज झाला तर बोलायला लागतं चांगल्यासाठी.
ही बघ, ह्या अशा गाड्या मागं फिरवायला लागतात का नाही, ह्या गाड्या सरळ स्टेबल नसतात, ह्या गाड्या मागं राहतात बघ. आणि ज्या गाड्या स्टेबल उभं राहतात का नाही, तीच गाडी शंभर टक्के नंबरात येते बघ. बघ आता ही दोन तीन चार गाड्या ह्या सारख्या मागं पुढं मागं पुढं करतात, ह्यांचं अवघड असतंय लई.
तुमच्याकडून अपेक्षित आहे. कोळ्याचं मैदान
बाकीची बैल स्टेबल नाही ती, पण ही बैल बघ कशी स्टेबल उभी आहे ती. ही श- शंभर टक्के ही नंबर मारणार बघ, शंभर टक्के.
परंपरेला साजेसं हे चाळीसावं वर्ष.
दोन्ही बैल चार पाय उभी पाहिजे ती, तर ती झेंडा पडल्या पडल्या गाडी एका नंबरात सुटती. नाही जर स्टेबल नसली नाही बैल, पाय वर खाली असलं का नाही, अवकाळ असली बैल, ती गाडी नंबरात बसत नाही. ही बघ दोन नंबरची बैल, दोन नंबरची चाकूरती बैल आहेत की नाही बघ, एकदम स्टेबल उभी आहे ती. त्यामुळं ती ग्रीप धरणार पळताना सुरुवातीला झेंडा पडल्या पडल्या बघ.
या फायनलला दहा गाड्या आहेत. या दहा गाड्या जे दहा ड्रायव्हर पळवत आहेत, या एक दहाही गाड्याच्या ड्रायव्हरचा कृष्ण पैलवान यांच्या वतीने विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मान केला जाणार आहे. याची सर्व ड्रायव्हरने नोंद घ्यायची. निशाण सच्चे फरा फायनलचा फेरा सुटण्यासाठी करा बैलगाडी मालक बैल उभी करा आणि वेळ आला का, वेळ करू नका. भाऊ, फायनलचा फेरा सुटलाय. पोरे सरकार सोडून कुणाला माहिती आहे? हा, एक थांबा, इथं आपलं आयुष्याच्या बाबतीत माझ्या एक नंबर तास आयुष्यात लय झाली आपलं. तुमच्या बैलाला पळायचं कसं त्या? पडेच्या प्रेक्षकांनी एकच लक्षात ठेवा, आपला अतिउत्सव कुणाच्या मुख्य जनावरावर
ही पण बैल बघ शांत उभी आहेत, ही पण पहिल्या तीनमध्ये जाणार शंभर टक्के.
कमीत कमी तालुक्याचा तरी आपल्याला अभिमान असू द्या, कारण तालुक्याचं नाव त्या बैलानं साता समुद्रा पार केलं. एक नंबर तासावरून बघा, पडेल एक नंबर तासावर कसं प्रसिद्ध बघा.